बातमी लव्ह जिहाद संदर्भातील. महाराष्ट्रामध्ये लव्ह जिहादच्या प्रकरणामध्ये वाढ होऊ लागली आहे आणि या प्रकरणांवरती कारवाई करायला हवी. लव्ह जिहाद विरोधी कायद्याला मुख्यमंत्र्यांचं समर्थन देखील आहे. लव्ह जिहादचं वास्तव सर्वोच्च न्यायालयानं त्यांच्या निर्णयामध्ये दाखवून दिलेलं आहे आणि महाराष्ट्रासारख्या राज्यात देखील अशा घटना वाढू लागल्यात. आपण सातत्यानं ह्या घटना वाढत असताना पाहतोय आणि त्यामध्ये घडणाऱ्या घटनाही खूप गंभीर आहेत. यावरती कठोर कारवाई करण्याची गरज आहे आणि एका धर्माच्या व्यक्तीनं दुसऱ्या धर्माच्या व्यक्तीशी लग्न करणं यामध्ये काही चुकीचं नाही, मात्र खोटं बोलून आणि खोटी ओळख दाखवून एखाद्याजवळ लग्न करणं आणि नंतर त्याला सोडून देणं हे चुकीचं आहे. अशा घटना वारंवार घडत असून ह्या खूप गंभीर आहेत, यावरती कारवाई करायलाच हवी अशा शब्दामध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी लव्ह जिहाद विरोधी कायद्याचं समर्थन केलं.
लव्ह जिहाद याची वास्तविकता सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयातही आलेली आहे, केरळ हायकोर्टच्या निर्णयात देखील ती आलेली आहे. एका धर्मातल्या व्यक्तीने दुसऱ्या धर्मातल्या व्यक्तीशी लग्न करणं हे गैर नाही, पण खोटं बोलून, खोटी आयडेंटिटी तयार करून, त्या ठिकाणी फसवणूक करून अशा प्रकारचं लग्न करायचं आणि मुलं जन्माला घालून सोडून द्यायचं, ही जी प्रवृत्ती चाललेली आहे, हे जे फूस लावणे, फसवणूक करणे, जाणीवपूर्वक खोटारडेपणा करणे असं जे चाललेलं आहे हे मात्र योग्य नाही आहे आणि म्हणून या संदर्भात जी काही योग्य कारवाई आहे ती राज्य सरकार करेल.
लव्ह जिहादच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवरती फसवणूक आणि बळाचा वापर करून केलेलं धर्मांतरण रोखण्यासाठी कायदा करण्यात येणार आहे. यासाठी राज्य सरकारनं पोलीस महासंचालक यांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष समिती गठीत केली. मात्र काही लोकांना ह्या कायद्याला विरोध दर्शवलाय. लव्ह जिहाद हा शब्दच फसवा असल्याचं विधान विद्रोही मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष अशोक राणा यांनी केलं.
सुब्रमण्यम स्वामी जो हिंदुत्ववादी वगैरे आहे त्याच्या मुलीने मुस्लिम मुलाशी लग्न केलं आहे, तो लव जिहाद नाही आहे का? तो जर लव जिहाद असेल तर सुब्रमण्यम स्वामीला खासदारकी कशी दिली भारतीय जनता पार्टीने? शाहनवाज हुसेन की इतर लोक कसे काय नेतृत्व करतात? ते तुम्हाला मुस्लिम चालतात, त्यांची मतं.
राज्यातील लव्ह जिहादच्या घटना पाहता अशा प्रकरणांमध्ये आरोपीनं कठोर शिक्षा व्हावी यासाठी त्याला कायद्याची आवश्यकता आहे. राज्यातील मागील काही वर्षामध्ये आंतरधर्मीय विवाहावरून लव्ह जिहादच्या घटना उघडकीस आल्यात आणि त्यांना पायबंद घालण्यासाठी कठोर कायदा करण्याची मागणी नागरिकांकडून, विशेषतः हिंदुत्ववादी संघटनांकडून होत होती. त्याला अनुसरून राज्य सरकारनं या संदर्भात समिती देखील स्थापन केलेली आहे. Bureau report, Jai Maharashtra.